हॅलो, आज या ठिकाणी शूरवीरांना, भीमाच्या कट्टर भीम सैनिकांना आदरांजली, सुमनांजली, काव्यांजली वाहण्यासाठी परिवर्तन कला महासंघ या परिवर्तन कला महासंघाच्या वतीने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मधुकरजी गवई सर आणि सर्वच या परिवर्तन कला कला महासंघाचे कार्यकर्ते, सभासद, कलावंत, मुंबईतून महाराष्ट्रातून आलेले सर्व कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांची नावं घेऊ इच्छित नाही. वेळेअभावी आमचे विश्वासदादा गायकवाड हे सुद्धा या ठिकाणी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नेहमीच उपस्थित असतात आणि महापुरुषांच्या चरणी कोटी कोटी अभिवादन करून शहीदांना गीतातून एक श्रद्धांजली वाहण्याचा मी प्रयत्न करत आहे. गीत नवीन आहे, काही चूक भूल झाली तर मग सम्राट क्षमा असावी. थोडक्यात गीत ऐकवतो, लक्ष द्या. आ आ आ बंधूंनो, माझी चार पाच दिवस झालं तब्येत बरी नाहीये, क्लायमेटनुसार सर्दी आहे, परंतु आमच्या ओळ साहेबांनी फोन केला की गमरे तुला कार्यक्रमाला यायचं आहे, म्हणून बंधूंनो आपल्या सेवेखातर या ठिकाणी उपस्थित आहे. गोड मानून घ्या, आवाजावर परिणाम आहे माझा. झुंड गुंडांची तुझ्या पुतळ्याजवळ आली आहे. त्यावेळी झुंड गुंडा गुंडांची तुझ्या पुतळ्याजवळ आली, विटंबना करण्या रमाई नगरात सरावली, प्रतिकार कर करता त्यांना मधुकरा, भीमा तुझी लेकर अकरा शहीद झाली, शहीद झाली. म्हणून काय म्हणतो आहे, कमी झाले रोपइथे, ऐका, हा महासागर आहे बाबासाहेबांचा, हा भीमसागर आहे आणि या भीमसागरातून अकरा आमचे बांधव, आमची आई, बहीण, भाऊ, कोणाचे वडील, कोणाचे काका, कोणाचे चुलते शहीद झालेले आहेत. म्हणून काय म्हणतो आहे ललिताजी, कमी झाले, अरे कमी झाले रोपइथे, कमी झाले रोपइथे भीमाच्या या मळ्यात,
झाले रोपइथे
कमी झाले रोपइथे भीमाच्या या मळ्यात.
झाले रोपइथे भीमाच्या मळ्यात,
कोरस ऐका, कोरसचा जरा आवाज वाढवा, कोरसला आवाज नाहीये, दोन्ही माईक फ्लॅट आहे. कमी झाले रोपइथे भीमाच्या या मळ्यात, आवाज वाढवा.
भीमाच्या मळ्यात
कमी झाले रोपइथे भीमाच्या या मळ्यात, आठवणीने येते भरून. आज वीस पंचवीस वर्षानंतर सुद्धा अरे आठवणीने अरे आठवणीने येते भरून पाणी या डोळ्यात,
आठवणीने येते भरून पाणी या डोळ्यात, आठवणीने येते भरून पाणी या डोळ्यात.
कारण असं का म्हणतो आहे मधुकर जाधव लिहितात कविवर्य की प्राणाची बाजी लावून लढणारे ते खरे जातीवंत आहे. प्राणाची बाजी लावून लढणारे खरे ते जातीवंत आहेत. सम्यक विचार तयांचे भीमाच्या पदी बळवंत आहेत. अरे छातीवरती गोळ्या झेलणारे खरे मधुकरा भीम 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 वीर समाजाच्या अंतरी अजून जिवंत आहेत, अंतरी अजून जिवंत आहेत. म्हणून पाणी आज येते ही आठवणीने येते भरून, पाणी आज डोळ्यात.
आठवणीने येते भरून पाणी आज डोळ्यात, आठवणीने येते भरून पाणी आज डोळ्यात.
ऐका, वर्षा मागून वर्ष लोटली, आज वर्षा मागून वर्ष लोटली, शहीदांच्या शहीद दिना.
वर्ष मागून वर्ष लोटली, शहीदांच्या शहीद.
ऐका, वर्ष मागून वर्ष लोटली, शहीदांच्या शहीद दिना, कंठमणी झालात तुम्ही, अहो कंठमणी झालात तुम्ही. गायकवाड साहेब, समाजाच्या या ठिकाणी आमचे दादा संगीतकार कमलेश दादा जाधव, त्याचप्रमाणे रवी भाऊ सरोदे, आपण सर्वांनी या गीताकडे लक्ष द्यायचं. काय म्हणायचं आहे? वाया ना गेले बलिदान त्या अकरा शूरवीर भीम सैनिकांचे वाया गेलेलं नाही. वर्षानुवर्ष आम्ही त्यांची आठवण काढतो आहे, परंतु आज ते आमच्यामध्ये नाहीयेत, पण क्रांतीने आज ते जिवंत आहे. म्हणून काय म्हणतो आहे, वाया ना गेले बलिदान शूर भीमांच्या वीरांचे,
गेले बलिदान शूर भीमाच्या
वाया ना गेले बलिदान शूर भीमांच्या वीरांचे, राहील अजरामर सदा. काय अरे राहील अजरामर सदा बहुजनांच्या लढ्यात, राहील अजरामर सदा
राहिले
ऐका, दुःखाने विवळते आहे, हे दुःखाने विवळते आहे, माता रमाबाई नगर
माता
दुखाने या दुखाने विव्हळते आहे हे माता रमाबाई नगर.
माता रमाई
मग दुखाने विवळते आहे हे माता रमाबाई नगर. पाहुणी तयांच्या प्रतिमा, पाहुणी तयांच्या प्रतिमा वाटते घ्यावे कवळ्यात. पाहुणी तयांच्या प्रतिमा. बघा, शेवट करतो आहे आणि या गीताचे कवी मधुकरजी जाधव गीताच्या शेवटी काय लिहितात की रमाबाई नगरामध्ये भीमाच्या पुतळ्याचे जिद्दीने रक्षण केले, त्या अकरा भीम सैनिकांनी शूरवीरांनी काय केलं? रमाबाई नगरामध्ये भीमाच्या पुतळ्याचे जिद्दीने रक्षण केले, रक्त बंबाळ होऊन अकरा जण सत्कार्यास लढून मेले. चंद्र सूर्य असे तोवर शौर्य तयांचे गुण गाईल हा समाज मधुकर, कारण त्या शूर शहीद वीरांचे बलिदान आज व्यर्थ नाही गेले, व्यर्थ नाही गेले. म्हणून कुणाच लेकरू गेलं त्यावेळी कुणाचं लेकरू गेलं, आई बाप बहीण भाऊ,
आई बाप बहीण भाऊ, आई बाप बहीण भाऊ,
कारण तो काळ किती भयंकर होता. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव सालाची गोष्ट आहे. माझा सुद्धा जन्म त्यावेळी झाला होता, पण मी लहान होतो, एक वर्षाचा होतो. म्हणून प्रसंग आठवला की डोळ्यामध्ये पाणी येतं, माणूस भावूक होऊन जातो. कारण कुणाचं लेकरू गेलं, आई बाप बहीण भाऊ,
बाप बहीण भाऊ, आई बाप बहीण भाऊ,
कारण आपल्या जर परिवारातला कुणी गेला तर किती जीव कळवळतो. त्याच व्यक्तींना, त्याच परिवारातील सदस्यांना काय वाटलं असेल की समाजासाठी, या चळवळीसाठी त्यांनी आपले प्राण गमावले. म्हणून कुणाचं लेकरू गेलं, अरे आई बाप बहीण बाबू,
बाप बहीण भाऊ, आई बाप बहीण भाऊ,
मग मधुकरा, अरे मधुकरा झाला अंधार, आज मधुकरा झाला अंधार, जिथे तिथे गल्लो गल्ल्यात, अरे मधुकरा झाला अंधार, जिथे तिथे गल्लो गल्ल्यात, अरे मधुकरा झाला अंधार. कमी झाले रोपइथे, अरे कमी झाले रोपइथे भीमाच्या ह्या मळ्यात,
झाले रोपइथे भीमाच्या या मळ्यात,
कमी झाले रोपइथे भीमाच्या या मळ्यात, आठवणीने येते भरू, आठवणीने येते भरू, पाणी आज डोळ्यात,
आठवणीने येते भरू, पाणी आज डोळ्यात, आठवणीने येते भरू, पाणी आज डोळ्यात, आठवणीन येते हो पाणी आज डोळ्यात, येते हो पाणी आज डोळ्यात, आठवणीन येते हो पाणी आज डोळ्यात.